जगातलं पहिलं मराठी ओटीटी प्लॅटफॉर्म मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
मुख्यमंत्र्यांबद्दल तुम्ही आम्हाला विचारता, आता मुख्यमंत्री येऊन गेले त्यावेळेला कुठे होता तुम्ही? इथेच येऊन गेले ना, विचारायचं होतं त्यांना.
नाही, आम्ही त्यांना विचारलं.
हा, मग त्यांनी जे काही उत्तर दिलं असेल त्याच्यावर ते समाधान मानून घ्या.
नाही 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 पण तुम्ही सरकार म्हणून म्हणून मी म्हटलं की सरकारमध्ये तुम्ही पण आहात आणि मुख्यमंत्री पण आहात.
नाही ना, अहो ते बोलले ना, तुम्ही प्रश्न मुख्यमंत्र्यांचा, अरे
तुम्ही ओबीसी ओबीसी नाही नाही मराठा समाजाचा फायदा उचलण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केला आणि ओबीसी समाजाला तुम्ही सामोरे गेलात, म्हणून मी हा प्रश्न विचारला.
अरे माझ्या भावा माझ्या भावा तू मला सांगितलं मुख्यमंत्री बोलले, तर मुख्यमंत्री काय बोलले काय नाही ते सकाळी तुम्ही त्यांना विचारलं असेल, त्यांना जे काय उत्तर दिलं असेल त्याच्यात ते गोड मानून घ्या आणि पुढचा प्रश्न आता विचारा.
नाही नाही
घरं जाळायला लागलात तुम्ही, दादागिरी करायला लागलात, तुम्ही जीव घ्यायला जर उठला असाल तर आम्हाला आमचं संरक्षण करावं लागेल.
भुजबळ साहेब, पण याच्यातूनच प्रश्न निर्माण होतो की जर जे व्हायबल नाहीये, जे कायद्यात बसणारं नाहीये, अशा पद्धतीचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्यामुळेच जरांगे पाटलांचं आंदोलन वाशीपर्यंत आलं ना, त्यांनी तिथे अधिसूचना दिली त्यांच्या हातामध्ये. तुम्हाला असं वाटतं का की सरकारनं कुठलाही व्हायबल ऑप्शन न बघता लोकप्रिय ऑप्शन बघितला आणि त्यामागे सरकार गेलं आणि त्यामुळे ही सगळी परिस्थिती उद्भवली पुढे जाऊन?
आता मुख्यमंत्र्यांबद्दल तुम्ही आम्हाला विचारता, आता मुख्यमंत्री येऊन गेले त्यावेळेला कुठे होता तुम्ही? इथेच येऊन गेले ना, विचारायचं होतं त्यांना.
नाही, आम्ही त्यांना विचारलं.
हा, मग त्यांनी जे काही उत्तर दिलं असेल त्याच्यावर ते समाधान मानून घ्या.
नाही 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 पण तुम्ही सरकार म्हणून म्हणून मी म्हटलं की सरकारमध्ये तुम्ही पण आहात आणि मुख्यमंत्री पण आहात.
नाही ना, अहो ते बोलले ना, तुम्ही प्रश्न मुख्यमंत्र्यांचा, अरे
तुम्ही ओबीसी ओबीसी नाही नाही मराठा समाजाचा फायदा उचलण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केला आणि ओबीसी समाजाला तुम्ही सामोरे गेलात, म्हणून मी हा प्रश्न विचारला.
अरे माझ्या भावा माझ्या भावा तू मला सांगितलं मुख्यमंत्री बोलले, तर मुख्यमंत्री काय बोलले काय नाही ते सकाळी तुम्ही त्यांना विचारलं असेल, त्यांना जे काय उत्तर दिलं असेल त्याच्यात ते गोड मानून घ्या आणि पुढचा प्रश्न आता विचारा.
नाही नाही पुढचा प्रश्न हाच आहे की तुम्ही मुख्यमंत्र्यांना त्या त्या वेळेला कॅबिनेटमध्ये हे प्रश्न विचारले होते की तुम्ही कुठल्या आधारावरती हे आश्वासन दिले?
हे बघ, मी कॅबिनेटमध्ये माझं म्हणणं एवढंच आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये पहिल्यापासून सांगतोय, ओबीसीला आदिवासी दलित कुणालाही धक्का लागता कामा नये, बाकीचे तुम्हाला काय द्यायचं त्यांना द्या. ही भूमिका म्हणजे आजची नाही आहे, आज झाले पस्तीस वर्ष या भूमिकेला, आणि आपल्याला कल्पना असेल शिवसेना सुद्धा सोडली त्यावेळेला.
हो.
तर माझी मी पस्तीस वर्ष लढतोय, याच्या पुढे सुद्धा लढेन.